Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता मार्गशीर्ष गुरुवारचे आपले दोन गुरुवार झालेले आहेत आणि आता येणारा हा तिसरा गुरुवार आहे. यानंतरचा चौथा गुरुवार हा शेवटचा गुरुवार आहे. येणारा तिसरा गुरुवार हा एकोणावीस डिसेंबरचा हा तिसरा गुरुवार आहे. तर याच दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत तर हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्या सेवा अशा आहेत. तर हे बघा, दर गुरुवारी हे लक्ष्मी, ज्यांच्याकडे लक्ष्मी देवीची ही प पितळेची मूर्ती असो, भलेही चांदीची मूर्ती असो, पितळेची मूर्ती असो, आपल्याला त्याच्यावर हा अभिषेक घालायचा आहे. तर तसा तो आपल्याला दर गुरुवारी घालायचा आहे, किमान margashirsh महिन्याच्या तरी. तुम्ही जर एरवी घालत नसाल तर ठीक आहे, पण कमीत कमी margashirsh महिन्याच्या गुरुवारी तरी कमीत आपल्याला हा लक्ष्मी देवीच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे फोटो असेल त्याच्यावर तर आपण अभिषेक नाही घालू शकत, पण तुमच्याकडे जर मूर्ती असेल ना, तर चांदीची किंवा पितळेची कुठलीही असो, त्याच्यावर आपल्याला आवर्जून असा अभिषेक घालायचा म्हणजे घालायचाच आहे. मग तो भलेही तुम्ही कशाने पण, पाण्याने करा, मधाने करा किंवा किंवा पंचामृताने करा, तुम्ही कुठल्याही गोष्टीने त्याच्यावर अभिषेक घालू शकता, पण आपल्याला हा लक्ष्मी देवीवर हा अभिषेक घालायचा आहे. आपल्याला त्यांची आता जर तुम्ही इतके गुरुवार नसेल केले तर कमीत कमी या गुरुवारपासून तरी सुरुवात करा, या गुरुवारी तरी, तिसऱ्या गुरुवारी तरी करा. किंवा आता तुमचा मासिक धर्म आहे, विटाळ आहे, ही सेवा तुम्ही चौथ्या गुरुवारी केली तरी देखील चालेल, त्यामध्ये काहीच हरकत नाही. तर आपल्याला हा लक्ष्मी देवीवर हे पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर, पण तुम्ही फोटोवर नाही घालू शकत तर काही हरकत नाही. फोटो असेल तर आपल्याला अभिषेक घालता येणार नाही, पण तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर आपल्याला आवर्जून त्याच्यावर अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे कुंकवाने कुंकवाचं पाणी करायचं आहे. हे बघा, कुंकू हे लक्ष्मी देवीला हे अत्यंत प्रिय आहे. कुंकू लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपण कुंकवाचं पाण्याने जेव्हा अभिषेक घालणार आहे लक्ष्मी मातेच्या मूर्तीला, तेव्हा आपल्याला हा कमलात्मक मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. किंवा तुम्ही फोटोवर देखील, तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही नुसतं त्या लक्ष्मी देवीची जिथे पाय आहेत त्या पायांना आपल्याला हे आपण पाणी टाकू शकता, हे कुंकवाचं पाणी सोडू शकता. त्यामुळे आपण हा फोटोवर देखील कुंकवाचं पाणी सोडण्याचा, हे कुंकवाच्या पाण्याने अभिषेक घालण्याचा हा उपाय करू शकतो. आपल्याला फोटोच्या पायथ्याशी, पाय म्हणजे लक्ष्मी देवीच्या पायावर देखील आपण कुंकवाचं पाणी सोडू शकतो. आपल्याला हे पाणी सोडताना, हा याचा अभिषेक घालताना आपल्याला कम कमलात्मक मंत्राचा आपल्याला अभिषेक करायचा आहे, जो लक्ष्मी देवीला अत्यंत असा प्रिय आहे कमलात्मक मंत्र. तो कमलात्मक मंत्र हा तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल, तरी देखील मी तुम्हाला आता सांगते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी तुम्हाला लिहून देईल. तो कमलात्मक मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः असा हा कमलात्मक मंत्र आहे. त्याने त्याचा जप करून आपल्याला महालक्ष्मीच्या महालक्ष्मीला अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडे जर फोटो असेल तर तुम्ही फक्त त्यांच्या पायथ्याशी घालायचा आहे, म्हणजे पायावर हे पान कुंकवाचं पाणी सोडायचं आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर आपल्याला पायथ्यापासून त्यांच्या डोक्यावर देखील याचं याचा अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर kunkumarchan करताना देखील तुम्ही भले श्रीयंत्रावर करत असाल किंवा लक्ष्मी देवीच्या फोटोवर करत असाल kunkumarchan, तर kunkumarchan करताना देखील आपल्याला प्रत्येक ओवीला आपण श्रीसुक्ताचं पठण करत असतो kunkumarchan करताना सोळा वेळेस, तर श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला आपल्याला हा कमलात्मक मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. म्हणजे कसं की आपण श्रीसुक्तमचा पाठ करतो तेव्हा हरि ओम हिरण्यवर्णाम हरिणीम सुवर्णरजतसजाम चंद्राम हरिणीम लक्ष्मीम जातवेदम आवह, त्यानंतर आपल्याला ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या असं म्हणून आपल्याला पुढचा पुन्हा आपल्याला पुढचं कडवं सुरू करायचं आहे श्रीसुक्तमचं. असं म्हणून आपल्याला हे kunkumarchan करायचं आहे श्रीयंत्रावर. हे बघा, ही सेवा केल्याने आपण जर kunkumarchan श्रीयंत्रावर करताना आपण जर हा कमलात्मक मंत्र प्रत्येक ओवीला जर जोडून बोलत असू ना, तर आपल्या घरामध्ये ही अखंड लक्ष्मी नांदते म्हणजे नांदते, अखंड लक्ष्मी ही राहते म्हणजे राहते. ही सेवा नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव नक्की घ्या. मी तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही ही सेवा करून पहा काही दिवस, लगेच आपल्याला कुठलीही कुठलाही फरक जाणवत नाही लगेचच्या लगेच. काही दिवस केल्यानंतरच आपल्याला कुठल्याही सेवेचा फरक जाणवत असतो. म्हणून अगोदर काही कुठलीही सेवा ही सातत्याने काही दिवस करून बघायची असते, नंतर आपल्याला त्याचे अनुभव यायला लागतात, नंतर आपल्याला त्याचा फरक जाणवायला लागतो. त्यामुळे ही सेवा पण नक्की करून बघा. तुमचं या गुरुवारी नाही जमत आहे, पुढच्या गुरुवारी तुम्ही करून बघितली तरी देखील चालेल. त्यानंतर मी तुम्हाला अजून एक लवंगाचा उपाय सांगणार आहे. आपल्याला दर आपल्याला रोज किंवा तुम्ही या गुरुवारी केलं तरी देखील चालेल, कापरासोब कापूर आपण जाळतोच, कापूरसोबत आपल्याला हे लवंग देखील जाळायचे आहे. दोन आपल्याला दोन लवंग देखील कापूरसोबत जाळायचे आहे. तुम्ही जर तुम्ही रोज देखील हा उपाय करू शकता. हे बघा, लवंग हे सुद्धा लक्ष्मी देवीला अत्यंत अशी प्रिय गोष्ट आहे. लक्ष्मी देवीला लवंग हे खूप प्रिय आहेत, म्हणून आपण कापूरसोबत दोन लवंग देखील जाळू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. तुम्ही रोज देखील ही सेवा करू शकता, सकाळ संध्याकाळ किंवा फक्त संध्याकाळी रोज तुम्ही केली किंवा आठवड्यातून एक दिवस फक्त गुरुवारी केलं, दर गुरुवारी किंवा दर शुक्रवारी केलं किंवा दर मंगळवारी केलं तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. पण ही सेवा नक्की करून बघा. कापूरसोबत आपल्याला लवंग देखील जाळायचे आहेत दोन, आणि ते पूर्ण आपल्या घरामध्ये फिरवाय घरामध्ये फिरवायचे आहेत. याने काय होतं ना की आणि ते कापूर जळत असताना, ते लवंग जळत असताना आपल्याला महालक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा आपला जो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे त्याचा देखील जप करू शकता. असा महालक्ष्मी देवी मन देवीचा मंत्र आपल्याला जप करायचा आहे. क कापूर आणि जेव्हा लवंग आपले जळत असतील तेव्हा पूर्ण वेळ आपल्याला महालक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे आणि ते आपल्याला आपल्या पूर्ण घरामध्ये चौबाजूला आपल्याला त्याचा धूर पसरवायचा आहे किंवा धूर आपल्याला पूर्ण कापूर आपल्या घरामध्ये चौबाजूने आपल्याला फिरवायचा आहे. हा उपाय नक्की करून बघा. कापूर आणि लवंग हे सोबत जाळल्याने ना, हे बघा सायंटिफिकली तर फायदे होतातच, पण आपले आध्यात्मिक देखील काही फायदे आहेत. आध्यात्मिकदृष्ट्या आपल्या महालक्ष्मी देवीला हे खूप अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपली निगेटिव्हिटी, आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी असते, अलक्ष्मी असते, ती घरातून बाहेर जाते आणि लक्ष्मीचा आपल्या वास होतो. हे बघा, जेव्हा आपल्या घरातून ही अलक्ष्मी जेव्हा बाहेर जाईल ना, त्या दिव दरिद्री ही बाहेर जाईल ना, तेव्हाच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला अगोदर अलक्ष्मीला बाहेर काढणं, दरिद्रीला बाहेर काढणं हे जास्त गरजेचं असतं. त्यामुळे हा उपाय देखील आपण प्रत्येक गुरुवारी किंवा रोज देखील तुम्ही संध्याकाळी केला तरी देखील चालेल, किंवा प्रत्येक शुक्रवारी करा किंवा दर मंगळवारी करा, तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या सवडीनुसार, त्यामध्ये काहीही हरकत नाही, पण नक्की करून बघा. तर हे बघा, याच्यातून निगेटिव्हिटी तर आपली बाहेर जातेच, सोबत आपले जे काही सूक्ष्म जीवजंतू असतात ना, रोग पसरवणारे किंवा असे किडे असतात एकदम बारीक बारीक जे आपल्या डोळ्यांना दिसतसुद्धा नाही, ते तसे देखील मरून जातात कापराच्या धुराने आणि लवंगच्या धुराने. त्यामुळे हा उपाय हा आपल्याला नक्की करून बघायचा आहे. या गुरुवारपासूनच लागलंच तर सुरुवात करा, काही हरकत नाही. तर त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या या याच यूट्यूब चॅनलवर आप रोज संध्याकाळी साडेनऊ वाजता स्वामी महाराजांची रोजची प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महा महापूजा दर्शन हे मी नित्यनियमाने रोज आपल्या याच यूट्यूब चॅनलवर रोज संध्याकाळी साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की संध्याकाळी आपल्या या यूट्यूब चॅनलला भेट द्या. त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकार अंधकारमय जीवनातून आपल्याला आशेचा एक सुखमय असा किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी साडेनऊ वाजता भेट द्या. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.